आजच्या दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोन्याची किंमत ही सोन्याच्या शुद्धतेवरून ठरवलेली असते. जसे की 24 कॅरेट सोने जे 99.9% शुद्ध सोने असते, 22 कॅरेट सोने हे 91.6% शुद्ध सोने असते आणि याची किंमत 24 कॅरेट सोन्यापेक्षा कमी असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते, तर यातही इतर धातू मिसळले जातात जेणेकरून सोन्याला आकार देणे सोपे जाते. 14 कॅरेट सोने हे 58.5% शुद्ध सोने असते. जशी जशी सोन्याची शुद्धता कमी होत जाते तसे सोन्याचे दर सुद्धा कमी होत जातात. त्यामुळे सोने खरेदी करत असताना सोन्याची शुद्धता सुद्धा अवश्य तपासून घ्यायला हवी. ह्या महिन्याच्या सुरुवातीला सोन्याचे भाव रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचलेले होते, परंतु आता मात्र मागील 5 दिवसांपासून सोन्याचे भाव हे स्थिर असलेले आपल्याला दिसून आलेले आहेत. सोन्याच्या भावात मागील 5 दिवसांपासून खूप मोठा चढउतार पाहायला मिळालेला नाही, तर आज मात्र सोन्याचे व चांदीचे भाव किरकोळ स्वरूपात खाली सरकलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आज 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे भाव 234 रुपयांनी खाली सरकलेले आहेत, तर 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे भाव आज 1083 रुपयांनी खाली सरकलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5835 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 46,680 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,346 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,480 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 59,840 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 74,803 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,136 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,088 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 91,359 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,974 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 79,792 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 99,737 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,14,017 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.